6 जून शिवराज्याभिषेक दिनाची लगबग सध्या सुरू झालेली आहे. प्रत्येकाच्या मनात त्याविषयी उत्सुकता निर्माण झाली आहे आणि याच संदर्भातील एक विशेष मोहीम कोल्हापूरमध्ये गेल्या 12 वर्षांपासून एक संस्था राबवते आहे, ती म्हणजे कोल्हापूर हायकर्स. आणि याच संस्थेचे जे काही सदस्य आहेत ते माझ्यासोबत आहेत. यंदा देखील ही जलसंकलनाची मोहीम राबवण्यात आलेली आहे आणि याच जलाच्या माध्यमातून रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीवरती जलाभिषेक केला जाणार आहे. याच मोहिमेबद्दल बोलण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष आहेत सागर. नमस्ते, काय सांगाल, ही मोहीम कशा पद्धतीने सुरू झाली आणि यंदा काय संकल्पना आहे?
ओके, जय शिवराय. 12 वर्षापूर्वी, 13 वर्षापूर्वी ही संकल्पना आम्हाला जेव्हा आली तेव्हा आम्ही संभाजीराजेंना ही संकल्पना सांगितली की कोल्हापूर हायकर्सच्या वतीने आपल्याला विविध गडकोटांवरून व हिमालयातून हे जल आणलं जाईल आणि आम्ही आणून देईन, याच्यासाठी आम्ही त्यांना ही सांगितलेली कल्पना. तर त्याच पार्श्वभूमीवर आम्ही 13 वर्षापासून सातत्याने शिवाजी महाराजांनी जे काय त्यांचा विस्तार केलेल्या स्वराज्याचे ठिकाण आहेत, म्हणजे अगदी जिंजी असेल, तमिळनाडूतले तंजावर वगैरे असेल किंवा सह्याद्रीतले गड किल्ले असतील, हिमालयातली हिमशिखर असेल, असं विविध ठिकाणावरून गेले 12-13 वर्षापासून आम्ही हे जलसंकलन करतोय. तर या वर्षीची विशेष थीम म्हटलं तर मोगल मर्दिनी तारा राणी ह्यांच्या आयुष्यातील जे महत्त्वपूर्ण ठिकाणं जी आहेत अशा ठिकाणावरून हे जल कोल्हापूर हायकर्सच्या कोल्हापूरमधल्या रणरागिण्यांनी हे केलेलं आहे यावर्षी. तर हे जल 5 तारखेला रायगडावरती पोचणार आहे आणि 6 तारखेला छत्रपती संभाजीराजे ह्या जलाने शिवमूर्तीवरती जलाभिषेक करणार आहेत.
साधारण कोणकोणती ठिकाणं होती आणि या ठिकाणांवरून जलसंकलन कशा पद्धतीने केलं गेलं?
ओके, पहिला टप्पा जो होता तो महाराष्ट्रातला होता. त्याच्यामध्ये ताराराणींच्या जन्मठिकाणापासून म्हणजे तळबीड, हंबीरराव मोहितेंचं जे गाव आपण म्हणतो, सरसेनापती आपले स्वराज्याचे पहिले, तर तिथून ते अगदी रायगड असेल जिथं ताराराणींचं बालपण व त्यांचं विवाह तिथं झाला. त्यानंतर अजिंक्य तारा आहे, सिंहगड आहे, ज्या किल्ल्याच्या साहाय्यानं तंजावर जिंजीला जायला सोपे झाले राजाराम महाराजला, असे महत्वपूर्ण विशाळगड आहे. करवीर नगरीची स्थापना किंवा करवीर गादीची स्थापना जी झाली तो पन्हाळगड महत्वपूर्ण, तो सुद्धा त्याच्यात सामील आहे. त्याचबरोबर जिथं महाराणी ताराराणींची समाधी जी आहे संगम माऊली, अशा ठिकाणाचं पण हे महत्वपूर्ण जल संकलन करण्यात आलेलं आहे.
यंदा 350वे महाराणी ताराराणीचं जयंती वर्ष आहे, त्याच अनुषंगाने ही यंदाची जी थीम आहे ती निवडली होती का, काय विशेष?
हो, तुम्ही बघताय की गेले एक वर्षापासून कोल्हापूर हायकर्स ताराराणींच्या थीमवरती, म्हणजे जो दीपोत्सव असेल तेव्हा पण ताराराणींचे व्याख्यान वगैरे आम्ही ठेवलं होतं. आणि ताराराणींचं विशेष म्हणजे 350वी जयंती जी आहे आता चालू आहे, ह्याच्या अनुषंगानंच आम्ही ह्या पार्श्वभूमीवरती, जसं की बघा छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या सुनबाई होत्या, तर त्या अनुषंगानं स्वराज्यात त्यांनी 7 वर्ष औरंगजेबाला झुंज दिलेली आहे संभाजी महाराजांच्या नंतर, तर ते महत्व त्यांचंही स्वराज्यासाठी खूप मोठं महत्व आहे. तर अशा रणरागिणी ताराराणींच्या शौर्य ठिकाणाचं जल ह्या वर्षी त्या निमित्तानं घेण्यात आलेलं आहे.
नक्कीच या मोहिमेमध्ये कोल्हापुरातल्या ताराराणी ज्या महिला आहेत, मुली आहेत, त्या सहभागी झाल्या होत्या आणि त्यांनी जलसंकलनामध्ये विशेष जे मोलाचं योगदान दिलं होतं. काय नेमकी जी काही जलसंकलनाची मोहीम होती ती राबवताना काही अडचणी आल्या किंवा कशा पद्धतीने जलसंकलन केलं?
आम्ही जलसंकलन करताना ऊन, पाऊस याच्या सगळ्यांचे अडथळे पार करत आम्ही जलसंकलन केलेलं आहे यावर्षी. आणि या मोहिमेमध्ये सगळ्यात लहान 11 वर्षापासून ते वयाच्या 45 वर्षापर्यंतच्या रणरागिण्या सामील आहेत.
नक्कीच ही जी जवळपास 12-13 वर्षांपासून चालू असलेली जलसंकलनाची मोहीम यंदा देखील मोठ्या उत्साहात या ठिकाणी या संस्थेने पार पाडलेली आहे आणि येणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळ्यामध्ये या जलाचा वापर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला जलाभिषेक करण्यासाठी केला जाणार आहे. त्यामुळेच सध्या कोल्हापूरकरांसह रायगडावर येणाऱ्या प्रत्येक शिवप्रेमींच्या मनामध्ये याबद्दल उत्सुकता निर्माण झाली आहे. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.